श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे क्रीडा क्षेत्रातील कार्य व परंपरा गौरवास्पद आहे. राज्य राष्ट्रीय पातळीवरील उपक्रमात सातत्य राखून संस्थेने जागतिक स्तरावरील अनेक खेळाडू घडविले आहेत. मंडळाच्या क्रीडा मंदिरातील आवश्यक सुविधा व इतरही उपक्रमांसाठी शासनाकडून संपूर्ण सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिली आहे. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ व महाराष्ट्र हौशी जिम्नॅस्टिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने 16व्या ट्रम्पोलिन व टम्बलिंग राज्य अजिंक्यपद स्पर्धेचे उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते एचव्हीपीएम परिसरातील अनंत क्रीडा मंदिरात झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार सुलभा खोडके, मंडळाचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकर वैद्य, श्रीकांत चेंडके, माधुरी चेंडके, प्राचार्य अजय पाल उपाध्याय, जिम्नॅस्टिक संघटनेचे संजय शेट्टी, रवींद्र खांडेकर, राजेंद्र महल्ले आदी उपस्थित होते. खेळात हार जीत होतच असते, पण खेळात सहभागी होणे हे सगळ्यात महत्त्वाचे असते. खेळाडूंनी हार जीतीचा विचार न करता खेळाडू वृत्ती जोपासून निर्धाराने वाटचाल करावी, असे सांगून पालकमंत्र्यांनी सर्व सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या क्रीडा मंदिरात आवश्यक सुविधांसाठी सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आमदार खोडके यांनी आपल्या मनोगतातून श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सातत्यपूर्ण उपक्रमांचा गौरव करीत सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वैभव मानगुटे, अनन्या साई, आकाश धोटे, अजय पहुरकर या खेळाडूंनी जिम्नॅस्टिक क्रीडा प्रकारांचे अप्रतिम सादरीकरण करून उपस्थितांना चकित केले.
स्पोर्ट्स आहे, काही लोक जिंकणार, काही हारणार, पण जो प्रयत्न करत असतो तो आयुष्यामध्ये जिंकत असतो, हे मी बघितलेलं आहे. तर तुम्ही जिंकलात, हारलात तरी काही फरक पडत नाही. तुम्ही पार्टिसिपेट करताय, you are participating. आप लोग ये सारे खेल कूद में सहभाग हो रहे हैं, इसी का महत्व है. और नए साल में नई चीजें और अभी इस जिम्नाजियम का और इस कंपटीशन का ओपनिंग, ये भी बहुत बड़ी बात है. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
Vidarbha news bureau, Amravati.